श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1677व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक कृष्ण द्वादशी, बुधवार दिनांक 27 नोव्हेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराजांनी वेळोवेळी तसेच श्री आद्य शंकराचार्य जन्मोत्सव 1993च्या काळात भक्तांशी केलेल्या हितगुजाचे पठण सुरू आहे. आजच्या या पठणामध्ये पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, गुरूंच्याकडून कृपा होण्यासाठी शिष्यांनी स्वतःची पात्रता वाढवणे जरुरीचेच असते. अमृत एका पात्रातून दुसऱ्या पात्रात ओतून घ्यायचे असेल तर तेही पात्र पहिल्या पात्रा एवढेच स्वच्छ असणे आवश्यक आहे. एकलव्याच्या बाबतीतही तोच अनुभव आला. त्याला जेव्हा द्रोणाचार्यांनी शिष्य म्हणून स्वीकारले नाही तेव्हा त्यांनी अरण्यात द्रोणाचार्यांचा पुतळा तयार केला व त्या पुतळ्याची नित्य भावपूर्ण भक्तीनेच सेवा केली. म्हणूनच त्या गुरूंच्या मूर्तीतही भाव प्रकट झाले व एकलव्य त्या मूर्तीच्या सहवासात राहूनही थोर धनुर्धारी होऊ शकला. हे सर्व गुरुकृपेनेच घडू शकते. त्यासाठी सर्वांनी गुरूंची निरपेक्ष सेवा सतत करीत राहावे व गुरु वेळ आल्यावर निश्चितच आपल्यावर कृपा करतीलच याची खात्री बाळगावी. हल्ली समाजात अनेक माणसं पूर्वी मोठे स्वामी होऊन गेले त्या ठिकाणी जाऊन तिथे असलेल्या त्यांच्या पादुकांचे समाधीचे दर्शन घेऊन येत असतात. हे त्यांच्या दृष्टीने सत्कृत्यच करीत असतात. परंतु काही माणसं तिथे जाऊन आली की तेथील स्वामींचा अनुग्रह घेऊन आलो असे सांगू लागतात. हे काही योग्य नाही. गुरुमुखातून जेव्हा आपल्याला काही मार्गदर्शन मंत्र ऐकायला मिळाला व त्याचे अनुकरण करायला आज्ञा झाली तरच त्याला अनुग्रह समजावे. परंतु त्या स्वामींच्या पश्चात काही माणसं तिथे जातात व तेथील वातावरणाप्रमाणे आचरण करू लागतात. तसेच तेथील मंत्राचा स्वतःच स्वीकार करतात व जप करू लागतात. या त्यांच्या वागण्याला केवळ अनुकरणच म्हणावे. अनुग्रह व अनुकरण यातील मोठा फरक तुम्ही समजून घ्या. अज्ञानाने लोक असे करीत असतात. अनुग्रह हा गुरुमुखातूनच येणं व ऐकणं फार भाग्याचे असते.
या सृष्टीचा निर्माता ब्रह्मदेवच आहे. त्याला चार मुख असून ती चार दिशांना आहेत. त्यामुळे ब्रह्मदेवाचे नियंत्रण चारही दिशांवर राहते असा आपल्याकडे संकेत आहे. व्यासांनी चार वेदांच्या कार्यासाठी चार शिष्यांची नेमणूक केली होती. पुढे त्या चार शिष्यांनी त्यांचे अनेक शिष्य निर्माण करून वेदांचं कार्य पुढे वाढवत नेले. व्यासांनी प्रत्येक वेदाचे कार्य स्वतंत्रपणे चालवण्यासाठी पद्धतशीरपणे चार शिष्य निर्माण केले. तसेच प्रत्येक वेदासाठी त्यांची वेगळी देवताही निर्माण केली. ऋग्वेदाची देवता ब्रह्मा, यजुर्वेदाची देवता शिव, सामवेदाची देवता विष्णू, तर अथर्व वेदाची देवता इंद्र निश्चित केल्या. मुळात ऋग्वेद हा सर्वात मोठा वेद असून तो पठणास कठीण आहे. त्यामध्ये 1028 सूत्रे आहेत व त्याच्या एका संहितेत 64 अध्याय आहेत. तसे पाहिले तर सर्व वेदांचा उदय हा एकमेकात गुंतलेला आहे. आपण सर्वांनी आपल्या वेदकार्याचे काम जोमाने केले पाहिजे. त्यासाठी तुम्ही सर्वजण सेवा करीत राहा, दान करीत राहा. दानाचे पुण्य तुम्हाला निश्चित लागेल. हे दान खूप महत्त्वाचे असते. आपल्या या कार्यासाठी त्याग करून येणाऱ्यांचेही मनुष्यबळ पुढील काळात लागणार आहे. त्यासाठी तुम्हीही आपल्या या कार्यासाठी बाहेरील समाजातून उपयुक्त कोणी माणसं असतील तर त्यांना इथेही घेऊन या. त्यायोगे त्या माणसांचाही फायदा अखेरीस होईलच, परंतु आपलेही कार्याला त्यांचा उपयोग करून घेता येईल. आपल्या या कार्याला आता कार्यकर्त्यांची खूप गरज आहे. तेव्हा नुसता हॉल भरण्यासाठी बाहेरील माणसं नको आहेत. हे जे मी सांगतो ते तुम्ही नीट ऐका व कार्याला लागा. तसे जो कष्ट करेल त्यांच्या मनातील खाजगीतले संकल्प पुरं करायला मी इथे बसलेलोच आहे, हे ध्यानात तुम्ही सर्वांनी ठेवा. त्या बाबतीत कोणीही मनात संशय बाळगू नका. आपल्या शास्त्रामध्ये दक्षिण दिशा ही त्याज्य मानली आहे, कारण त्या दक्षिण दिशेला यमाचा वास आहे.
आपले श्री शंकर भगवान हे उत्तरेला हिमालयात वास करीत असतात व आपल्या भारत देशाची भक्तांची काळजी घेत असतात. त्यामुळे ते दक्षिणेला आपल्याकडे मुख करून बसलेले दिसतात.
त्यामुळेच त्यांच्या बाबतीत दक्षिण दिशा ही त्याज्य ठरत नाही. त्यामुळे आमच्यासारख्या गुरु व्यक्तींना आम्ही शिवाच्याच परंपरेतील असल्याने दक्षिण दिशा निषिद्ध नसते. मी आश्रमात वरती बसताना दक्षिणेला मुख करून बसतो हे तुम्ही लक्षात घ्या.
तुम्ही सर्व भक्तांनी मात्र दक्षिण दिशेचे महत्त्व जाणून व्यवहारात काळजी घ्या. अशाच प्रकारची पार्श्वभूमी भगवान मारुतीरायाबद्दल आहे. हनुमानाला 5 मुखं आहेत, त्यातील दक्षिण दिशेला जे मुख असते ते फार महत्त्वाचे समजले जाते. कारण मारुतीरायाने सीतामाईला आणण्यासाठी दक्षिणेला श्रीलंकेत जाऊन रावणाशी यशस्वी युद्ध केले व विजयी होऊन आल्याने दक्षिणाभिमुख मारुतीचे महत्त्व आपल्याकडे जास्त आहे व अशा दक्षिणाभिमुख मारुतीलाच विजय मारुती असे दुसरे नाव पडले. आपल्या नगरमधील तपोवनात विजय मारुतीची स्थापना केली आहे. विजय मारुतीची मूर्ती बनवताना त्याच्या पायाखाली एखादा दैत्य त्याने मारल्याचे दाखवण्याची प्रथा आहे. उत्तम भक्त होण्यासाठी श्री मारुतीराया सर्वांना आदर्शच आहेत. दासांचे दास बनून त्यांनी मोठे कार्य केले आहे. तुम्ही सर्वांनी हे लक्षात ठेवा. या ईश्वरी शक्तीची सेवा करीत राहा. अहंकार मनात आणू नका. सतत सानिध्यात राहा. या चरणांची सेवा करा. तुमच्यावर ईश्वरी कृपा ही अनेक मार्गांनी होत असतेच, हे ध्यानात घ्या. माझे आशीर्वाद तुम्हा सर्वांच्या पाठीशी आहेतच. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या प्रासादिक वाणीतून उमटलेल्या या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे शब्दरूप अनेक ग्रंथांमध्ये बद्ध झाले आहे. ही ग्रंथसंपदा श्री दत्त देवस्थान सावेडी अहिल्यानगर येथील स्टॉलवर उपलब्ध आहेत. शिवाय विविध सत्संग मंडळांचे कार्यकर्ते प्रसार कार्य करताना ही पुस्तके आपल्यापर्यंत पोचू शकतात. तसेच या सर्व ऑडिओ क्लिप्स आमचे यूट्यूब channel गुरुवाणी यावर उपलब्ध आहेत. त्यासाठी मार्गदर्शन गुरुरायाचे असे टाईप केल्याने आपण आजपर्यंतच्या एकूण 1676 भागांपैकी कोणताही भाग त्याचं पुनःश्रवण करू शकता. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.